डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने संविधान बनाए, हम सब के लिए लड़ने का इसमें अलग अलग जरिया बनाए।
नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं वृत्तांत जिल्हा न्यूजमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
लोकाधिकार सामाजिक संस्थेतर्फे शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी बाणगंगा वाळकेश्वर मुंबई येथे रेशन जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित नागरिकांना त्यांच्या रेशनविषयी अधिकारांची व शासकीय नियमाची माहिती देण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष राजेश कवटाळे यांनी रेशन यंत्रणेचा इतिहास व रेशन विषयी जनहिताच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेल्या शासकीय नियमाची माहिती उपस्थितांना दिली. आपले रेशन स्वतःचे ऑनलाईन कसे तपासायचे, ऑनलाईन तक्रार कशी नोंदवायची व संघटित होऊन आपल्या हक्काचे रेशन कसे मिळवायचे याबाबत त्यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. संस्थेचे उपाध्यक्ष अशोक शहा यांनी शहरी व ग्रामीण भागातील प्राधान्य लाभार्थ्याविषयी माहिती देताना सांगितले की जर एखाद्याचे उत्पन्न चुकीने जास्त लागले असेल तर त्यांनी आपला समावेश प्राधान्य लाभार्थी गटात कसा करून घ्यायचा, आपले रेशन कार्ड ऑनलाईन कसे करून घ्यायचे याबाबत मार्गदर्शन केले.
आज यहाँ जो प्रोग्राम रखा गया है म्हात्रे मैडम के देखरेख में, इसका विशेष जो हमारा काम है राशन के बारे में जानकारी आप लोगों को देना. आपको ये मालूम है, ये राशन कार्ड जो दिया गया है, गवर्नमेंट जो हमें राशन कार्ड दिया है, राशन कार्ड सिर्फ राशन लेने के लिए नहीं है, उसके अलावा उसके ऊपर कई फैसिलिटी दिया जाता है.
यावेळी संस्थेचे पारसनाथ कौर, प्रवीण राणे व महिला अध्यक्ष अंजली माटोणकर, राजेंद्र फणसे तसेच परिसरातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. या रेशन जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे सदस्य व तेथील सामाजिक कार्यकर्ता अक्षता म्हात्रे यांनी केले होते. लोकाधिकार सामाजिक संस्थेच्या वतीने लवकरच मुंबई, ठाणे, कोकण, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सांगली व लातूर जिल्ह्यामध्ये रेशन जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करून पदाधिकाऱ्यांची नियुक्त्या करण्यात येणार असल्याची माहिती राजेंद्र फणसे यांनी दिली.
को सबक सिखाने के लिए आपको जागना पड़ेगा. हम आपको जानकारी देंगे, जगाएंगे, लेकिन यहाँ से घर पे जाने के बाद आप भूल जाएंगे. हम जगाते रहेंगे, आप सोते रहेंगे, तो इसका कोई मतलब नहीं निकलेगा.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी वृत्तांत जिल्हा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.